व्हिडिओ करा आलतो बघा मित्रांनो. कंपनी आपली गाठ पडली लगेच. मला ओळखला ना भावानो?
ओळखली.
कोण आहे मी?
सॅम भाऊ डावारे.
येऊ सपला विषय. फोटो काढायचं, फोटो काढ्या. त्याचं नाव काय? तुझं नाव काय भावा?
यासिन नदाफ.
ओके, तर भावा आपले भेटल्यात, भावा संग फोटो काढ्या ओके मध्ये. बारके नो, माझ्या संग फोटो काढून कसं वाटलं रे तुम्हाला?
टॉपच.
आणि आपला डायलॉग काय?
होश में.
असंच प्रेम राहू द्या. तर मित्रांनो, आलो होतो संक्रांतीचा व्हिडिओ करायला, तर आपल्याला चिल्लर गँग भेटली ओके मध्ये. कसं वाटलं बघा. असंच प्रेम राहू द्या, सुट्टी नाही, होश में.